नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की याच्या या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही वाटप आहे ते वाटपाला सुरुवात झाली. ते अकरा जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकरी किती आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती मिळणार, किती कोटी रुपये त्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहेत. ते दहा जिल्हे कोणते आहेत, त्या दहा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाईची सुद्धा यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे तिन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये मंजूर आहेत. याच्या व्यतिरिक्त यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपये मंजूर आहेत. याच्या व्यतिरिक्त अकोला जिल्ह्यातील दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील सात हजार एकशे पासष्ट शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपये. जालना जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी शेतकरी, या शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. परभणी परभणी जिल्ह्यातील दोनशे एक शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख रुपये. नांदेड जिल्ह्यातील सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये. बीड जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये. लातूर जिल्ह्यात जिल्ह्यातील बत्तीस शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपये. एकूण या अकरा जिल्ह्यातील चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांकरिता नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाचं वितरण हे राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यामध्ये डबल राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला पुन्हा सुरुवात केली जाणार आहे. ते दहा जिल्हे डबल कोणते आहेत ती सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की संपूर्ण माहिती तुम्हाला संपूर्ण बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यातील डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई यादी, यामध्ये पहिला जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये, जळगाव जिल्ह्यातील सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन लाख साठ हजार रुपये, नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणसाठ एकोणतीस शेतकऱ्यांना चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये. याच्या व्यतिरिक्त जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांकरिता चार लाख एकोणऐंशी हजार आणि दोन्ही मिळून नागपूर जिल्ह्यातील चार कोटी सत्याहत्तर हजार सत्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील दहा दहा हजार चार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांना एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये, अमरावती जिल्ह्यातील एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठरा लाख अठरा लाख सत्तावीस हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील साठ शेतकऱ्यांना तीन लाख पासष्ट हजार, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना तेरा कोटी त्र्याऐंशी लाख. एकंदरीत मित्रांनो या दहा जिल्ह्यातील चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना डबल नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे आणि या चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्याण्णव हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तिसऱ्या अपडेटनुसार राज्यातील चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात आहे आणि या या चौतीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अवकाळी पाऊस पडलेला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्यातील या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेले आहे. चौतीस जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या यादीमध्ये पहिला जिल्हा पालघर, पालघर जिल्ह्या जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत. ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील छत्तीस, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस, नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये. याचबरोबर धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख, नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख, जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख, अहमदनगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख, पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव शेतकरी, सातारा जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी, सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकरी, जालना जिल्ह्यातील एक लाख एक्याण्णव हजार दोनशे एकोणीस शेतकरी, बीड जिल्ह्यातील पंधरा, याचबरोबर लातूर जिल्हे लातूर जिल्ह्यातील सहाशे पंचावन्न शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा, नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस, परभणीमधील दोन लाख एक एकतीस हजार सा सातशे सत्याऐंशी शेतकरी, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी, अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकरी, यवतमाळ जिल्ह्या जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न, वर्धा जिल्ह्यातील सतरा, नागपूरमधील अठरा हजार सत्तर, भंडारामधील सव्वीस हजार दोनशे नऊ, गोंदियामधील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर, चंद्रपूरमधील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन. एकंदरीत राज्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार रुपये, फळ पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर ही अवकाळी नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्या अपडेटमध्ये अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप सुरू झालेले आहेत. त्या अकरा जिल्ह्यातील शेतकरी संख्या, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना किती हेक्टरी रुपये रक्कम मिळणार ही यादी आपण जिल्हानिहाय यादी शेतकऱ्यांची जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर दहा जिल्ह्यातील डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि याच्या व्यतिरिक्त चौतीस जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा हे तिन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याच्या पहिल्या अपडेटमध्ये राज्यात जून ते ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी नुकसान झालेलं होतं. त्या अतिवृष्टी नुकसान भरपाईची जवळपास ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे त्या केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत आपली केवायसी पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली यादीमध्ये जर नाव आलेलं असेल तर आपली केवायसी पूर्ण करून घेणे, कारण की केवायसी केल्याशिवाय तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. याच्या व्यतिरिक्त दहा जिल्ह्यातील जे काही डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे त्याचा जी आर चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून निर्गमित करून जवळपास दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक एकसष्ट कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई डबल वाटप केली जाणार आहे. हे सुद्धा या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. व याच्या व्यतिरिक्त सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला अवकाळी पाऊस पडलेला होता राज्यात. राज्यातील या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे चौतीस जिल्ह्यातील शेतकरी पात्र शेतकरी संख्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि ही लवकरच अवकाळी नुकसान भरपाईची यादी व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरच जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे सगळे अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.